कारण मी पंजाब डख, मी आहे माझ्या गावामध्ये आणि या ठिकाणी आज देखील सूर्यदर्शन आहे आणि आज आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजपासून स- सर्व शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. हे देखील माझ्या घराजवळ आहे आणि घराजवळून आज बघा हे कडक ऊन पडलेलं आहे. या ठिकाणाहून मी शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आणखीन राज्यामध्ये सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवस राज्यामध्ये विखुरलेला स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस दरम्यान राज्यामध्ये नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर मुंबई, मुंबई नगर जिल्हा, शिर्डी, कोपरगाव, अंदरसूल, राहुरी, त्याच्यानंतर गंगापूर या भागामध्ये ह्या तीन दिवसामध्ये मात्र तिकडे आणखीन सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे. पण राज्यात उर्वरित राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये या तीन दिवसामध्ये विखुरलेला स्वरूपाचा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये आता तीनच दिवस चांगला पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता तुम्ही काय करा, एकोणतीस तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकोणतीस तारखेपासून राज्यातला पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, मराठवाड्यातला बऱ्याच ठिकाणचा पावसाचा जोर ओसरणार आहे. त्याच्यामुळे त्या सोयाबीन शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कारण की पावसाचा जोर ओसरल्याच्या नंतर तुम्ही तुमचं सोयाबीन काढा, एक दिवस ऊन द्या आणि लगेच त्याचे वळे लावून घ्या. कारण की काय होतं, एवढा मोठा पाऊस पडल्याच्या नंतर काय होतं, राज्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी पाऊस येत असतो, म्हणून आपण आपलंच वळे झाकून ठेवलेलं बरं, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आता परत एक सांगतो, राज्यामध्ये आता मान्सून निघून जाणार आहे, पाऊस निघून जाणार आहे, हे बरेच तुम्हाला काय होतं की बरेच तज्ज्ञ सांगतात. पण यापुढे एक तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमचंच हे कारण ओळखून घ्यायचं. काय करायचं तुम्हाला सांगतो, पाच पाच ऑक्टोबर पासून ते वीस ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये काय होतं, धुई येते बघा, आणि धुई आल्याच्या नंतर आपल्या पिकावर जाळे येतात. सोयाबीन असेल, सोयाबीन जाळे सगळीकडे शेतात गेल्याच्या नंतर जाळे दिसू लागतात. त्याला सोप्या भाषेत म्हणतात की जाळे धुई. ज्या ज्या दिवशी जाळे धुई येते त्या दिवशीपासून निसर्ग तुम्हाला संकेत सांगतो की निसर्ग म्हणतो की शेतकऱ्यांनो आता पाऊस बारा दिवसांना निघून जाणार, हे अंदाज तुम्हाला निसर्ग त्या जाळे धुईतून देतो. म्हणून तुम्हाला बघायचं झालं तर बघा, तुम्ही आता तीन ऑक्टोबरच्या नंतर बऱ्याच ठिकाणी काय होईल, जाळे धुई येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि जाळे धुई आल्याच्या नंतर काय होतं की कंप्लीट बारा दिवसाला तिथून मान्सून निघून जातो, म्हणून हे देखील लक्षात येतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, हा पाऊस सत्तावीस पर्यंत म्हणजे सत्तावीस सप्टेंबर पर्यंत मुंबई, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव, नगर जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, सातारा, सांगली, सोलापूर, नगर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, हिंगोली, जालना, संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या भागात चार दिवस भाग बदलतच पडणार आहे, म्हणजे सर्वदूर सारखा पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.